होता मान्या प्रॉपर पद्धतीने त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे रोज काहीतरी नवीन चॅनल वर दिसतय सरकारसाठी फार काही चांगलं नाही असं माझं वय अशा काही गोष्टी खूप सेन्सिटिव्ह असतात त्याची अतिशय म्हणजे सरकारने त्याची शांततेने जाऊन माहिती काढली पाहिजे पण रोज ब्रेकिंग न्यूज कशी होते एवढ्या बातम्या लीक कशा होतात सरकार काय करते मलाही तुमच्या चॅनलवर नदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजीवर झालेला अन्याय आणि आम्ही अनेक वेळा त्याचा पाठपुरावा करतोय मनपूर्वक आभार मानते की त्यांचं आमचं सगळं युक्तिवाद काल ऐकूनही घेतला आणि आम्हाला ऑगस्ट मध्ये तारीख ही दिलेली आहे नागालँड आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन महाराष्ट्रातल्या आमदारांचं डिस्क्वालिफिकेशन आणि चिन्ह आणि पक्षाच्या चुकीच्या पद्धतीने आदरणीय साहेब आणि माननीय उद्धवजींकडून काढून घेण्यात आला त्याच्याबद्दलची ही केस आहे आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात मी अनेक वेळा मी एकही असं झालेलं नाही दिवस तिथे सुप्रीम कोर्टात आमची केस आहे आणि आम्ही गेलेलो नाही ज्यांना अवय त्यांच्या मागे कदाचित शक्ती आहे त्याच्यामुळे त्यांच्यापैकी कोणी तिथे भेटत नाही आम्हाला त्यांचे वकील जरूर भेटतात प्रेमाने आमच्याशी बोलतात कारण तर अर्धे वकील जे त्यांचे आहेत त्यांचे आणि माझे कौटुंबिक संबंध हे त्याच्यामुळे दोन्ही बाजूचे वकील हे आमचेच आहेत फक्त त्यांची फी दुसरे कोणी तरी भरतात नक्की कोण भरते हेही कळत नाही पण अदृश्य शक्ती त्यांची सगळी यंत्रणा चालवते कारण का क्लायंट कधीच दिसत नाही भेटायला दिसत ते काय कळत नाही बाबा मलाही काय प्रश्नाचं उत्तर त्याला विचारलं त्याला मी कसं सांगणार अशा काकी माझ्या काकी आहे आणि मला कौटुंबिक नाती, नाती, नाती ही खूप महत्वाची आयुष्यात वाटतात आणि शेवटी आयुष्यात नातीच महत्वाची असतात बाकी काय यश अपयश सत्ता पैसा एकूण आणि जाते शेवटी नातीच राहतात सोवाळीत्रा सुरू होणार आहे भाजप दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात जाणार आहे तर त्याआधी बावलपुळे असं सांगितलं की लोकसभेत महाविकास आघाडी फोटे दिली लोकांना एकतीस जागा जिंकून आल्या महाविकास आघाडीचा खरंच शहरात चांगली गोष्ट आहे कधीतरी भारतीय जनता पक्ष जर खरं बोलणार असेल तर मी त्याचं मनापासून स्वागत करते माझे तीन चारच प्रश्नाचं चा उत्तर त्यांनी द्यावं की भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचारावर त्यांचं काय लाईन आहे याच्याबद्दल पारदर्शकपणे खरं सांगावं त्यांच्यावर त्यांनी आरोप केले प्रत्यारोप केले त्याचं नक्की काय झालं म्हणजे ते भ्रष्टाचारी होते का नाही भ्रष्टाचारावर पारदर्शकपणे भारतीय जनता पक्षाने त्यांची लाईन घ्यावी त्यानंतर शेतकऱ्यांबद्दल दूध कांदा आणि हमी भावावर त्यांची लाईन काय याच्याबद्दल त्यांनी पारदर्शकपणे त्यांची लाईन घ्यावी महागाई बद्दल त्यांचं काय मत आहे वर्ल्ड इकॉनॉमी राज्याची इकॉनॉमी महाराष्ट्राने घेतलेलं लोन याच्याबद्दल महाराष्ट्राची फायनान्शियल पोझिशन आणि ते जे सगळे स्कीम्स अनाऊन्स करतात त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारकडे पैसे आहेत का काय जुमलेबाजी आहेत ह्याच्याबद्दल पारदर्शकपणे त्यांनी उत्तर या संवाद यादी दे आणि बेरोजगारी बेरोजगारीवर ज्या महाराष्ट्राचा सातत्याने देतोय तो महाराष्ट्राच्या इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात जात आहेत याच्यावर भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष किंवा हे फक्त प्रश्न भारतीय जनता पक्षाला विचारून चालणार नाही ते करावं लागेल आणि नक्की या सरकारमध्ये काय चाललंय आजच्या म्हणजे आर एस एसनी एक आरोप केला होता आर एस एसनी दोन आरोप या सरकारवर केलेले त्याच्यावरही त्यांनी उत्तर द्यावं एक असा आर एस एसनी आरोप केलेला आहे की एकशे ऐंशी कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा शेती मंत्रालयामध्ये झालेला आहे आणि तो आरोप मी करत नाहीये तो आर एस एस करतोय तुमच्या चॅनलवर तो झालेला आहे तर एकशे ऐंशी कोटी रुपयाचा जो कृषी मंत्रालयाचा भ्रष्टाचार तो पर्यंत पोहोचवला तो आर एस एसनी पोचवला मी आर एस एस चे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एवढी नैतिकता दाखवलेली आहे की ते, ते अशा बाबतीत नो कॉम्प्रोमाइज करता आहे तर आर एस जी प्रस्ताव जो प्रश्न देवेंद्रजींकडे मांडला भ्रष्टाचाराचा एकशे ऐंशी कोटी रुपयाचा त्याचा पुढे काय झालं याचं उत्तर ह्याच आम्हाला यात्रेत द्यावं आणि आजच्याच एका मोठ्या आणि महत्वाच्या वर्तमानपत्रात काय त्याचं एक से से एक मॅगझिन आहे विवेक नावाचं ऑर्गनायझर आहे विवेक ऑर्गनायझर इंग्लिश मध्ये विवेक नावाचं त्यांचं एक मॅगझिन आहे त्याबद्दलही काही लेखांचे आले त्या सगळ्याची उत्तर की भारतीय जनता पक्ष नक्कीच पारदर्शकपणे या यात्रेत महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार याच्यावर पारदर्शकपणे या महाराष्ट्राला सांगेल एवढीच माझी अपेक्षा योजना काढलेली आहे त्या योजनेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांना टायपिन मिळणार आहे आणि जे बेरोजगार आहेत त्याच्यावर उपाययोजना म्हणून ती योजना काढली तर त्यांचं चांगलं आहे स्वागत आहे त्याचं स्वागत आहे पण त्याचबरोबर स्टायपन जी देणार तो वकिलांची पण मागणी आहे तर वकिलांना पण तो स्टायपन सुरू करायची माझी मागणी आहे वकिलांची स्टायपनची मागणी आहे तुम्ही म्हणताय ती स्टायपन देताय त्याचा मला आनंद आहे मी त्याचा स्वागत करते पण स्टायपेंड बरोबर महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट राहून यांना परमनंट नोकऱ्या कशा मिळतील याच्यातही थोडंसं लक्ष घातलं तर त्या मुलांना जास्त निधी स्टायपन किती दौ तीन पाच दहा हजार पंधरा वीस हजार पंचवीस हजार रुपये देतील ही मुलं इतकी शिकलेली आहेत की त्यांना लाखात नोकऱ्या मिळतील तर स्टायपंट जरूर द्यावा दहा वीस पंचवीस हजार जो काही सरकारच्या मनात असेल तो जरूर मी त्याचं स्वागत करते सरकारचे जाहीर आभार मानते पण त्याच्याबरोबर त्यांच्या मेरिट वरची लाखो रुपयाची नोकरी त्यांना मिळावी विनम्र विनंती सारखा मी हर्षवर्धन स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मला माहिती काढून तुम्हाला घेऊन समाजाला टार्गेट करून दंगली घडवल्या गेले करून असतं दंगली वाढतो काय राज्यामध्ये काही दुसऱ्यामध्ये महिला सुद्धा महाराज झाली तो जो गाव आहे त्या दुसऱ्या तिथे सुद्धा घर पेटवून आले आणि याच्यानंतर जे दंगलखोर जे सगळे आहेत ते भिडे समर्थक आहेत असं पोलिसांचं अहवालामध्ये स्पष्ट आणि याच्यानंतर स्पष्ट गृहमंत्र्यांनी असं स्टेटमेंट दिलेलं आहे की महाविकास आघाडीला महिलांसोबत हिरव्याचं प्रेम काय एवढं झालं हा सगळ्या विषय पेटत असताना गृहमंत्र्यांनी असं स्टेटमेंट दिले की डेटा स्पीच फॉर इट मी जेव्हा दीड वर्ष बोलत होते हे तेव्हा सगळ्यांना वाटायचं मी गृह मंत्रालयांच्या विरोधात आहे त्यांनी कोणाच्याच विरोधात नाही माझी लढाई नैतिकतेची आहे आणि मी आरोप जेव्हा करते किंवा मी प्रश्न विचारते ते डेटा बेस्ड एव्हिडंट असतात एकीकडे तुम्हीच म्हणताय की सरकार सांगतंय की काही एका समाजातल्या घटकांनी जे महिलांचा द्वेष करतात अशा घटकांनीच हे केलेलं आहे असं तुम्हीच मला प्रश्नात विचारताय आणि दुसरीकडून माननीय गृहमंत्र्यांकडून एवढीच अपेक्षा होती आमची की शांतता सगळ्यांनी द्यावी आम्ही इन्क्वायरी करू त्याच्यात राजकीय किंवा रंग आणण्याचा काय संबंध म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये तणाव वाढवण्यासाठी त्याला खत गाणी पाणी कालायचं काम हे गृहमंत्री करतायत असं तुमच्या एकूण तुमच्या प्रश्नांमधून दिसतय असं साधारण समाजात चर्चा आहे मी गृहमंत्र्यांचं काम आहे पॉलिटिकल भगवा, ए, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं मी गृहमंत्र्यांना आणि सरकारला विचारली पाहिजे मी सरकारकडे एवढीच की महाराष्ट्रात क्राईम आणि ध्वेष कमी करा हे सरकार आल्यापासून क्राईमही वाढलेला आहे आणि ध्वेषही वाढलेला आहे समाजामध्ये तेढ वाढवण्याचं पाप या सरकारनी केलेलं आहे आणि क्राईम आपण ज्या पुण्यात आत्ता आहोत त्या पुण्यामधला क्राईम डेटा स्पीक्स फॉर इट आपल्याला बोलायची काही गरजच नाही वर्ष गाडीचा इन्सिडेंट त्याच्यानंतर झालेला भ्रष्टाचार रोज हितंद केस त्यानंतर गाड्या फोडण्याचे केसेस आणि भ्रष्टाचार रस्ते तुम्ही तर बघताच आहे तुमच्याच चॅनल वरनं रोज येतोय सीएजीचा रिपोर्ट तुम्ही वाचलाच असेल महाराष्ट्राच्या फायनान्स बाबतीत सीएजीचा रिपोर्ट आहे तो धक्कादायक आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालाय असं मी म्हणत नाहीये सीएजी चा रिपोर्ट आणि आर एस एस म्हणते अपक्ष लढतील विधानसभेत असं बोललं जाते अजित पवारांची खेळी वडावी लागेल ही कसली खेळी जो माणूस आपल्या बरोबर आपल्या सुखदुःखात उभा राहिला त्याला जर तुम्ही तुमच्या आघाडीत तिकीटच देऊ शकत नसताल ते किती वेतना देणारी गोष्ट ही कसली खेळी आणि भारतीय जनता पक्षांनी जो अपमान नवाबबाईचा केला हे किती वाईट आहे या राज्यामध्ये ड्रग्स जा बद्दल हा किती विषय गंभीर आहे हा नवाबबाईनीच बाहेर काढला त्याच्यामुळे ज्या माणसांनी ड्रग्जच्या विरोधात एवढं मोठं रान पेटवलं त्याच्या विरोधात देवेंद्रजी सारखे बोलतात आणि कोणी त्यांना डिफेंडच करत नाही मी करते मी ओपनली डिफेंड करलेलं आहे नवाबबाईला आणि माझ्या त्याच्यात ते कुठल्या पक्षात कुठल्या विचारात आज काम करतात याचा माझा काही संबंध नाही ज्या माणसांनी ड्रग्जच्या विरोधात महाराष्ट्रात रान पेटवलं त्या माणसाबद्दल माझ्या मनात आदर सन्मानच असेल कारण का नवाबबाईने त्या काळामध्ये ज्या पद्धतीने ते लढले ते खरंच कौतुकास्पद आहे आणि हे दुर्दैव आहे की ज्यांच्यावर विश्वास ठेवला आज ते त्यांचा विश्वासघात करतायत हे दुर्दैव आहे त्याच्यामुळे आईस इन्कम टॅक्स सीबीआय ईडीचा वापर करून पक्ष फोडा घर फोडा हीच तर आमची लढाई चालली आहे दर महिन्यातून दोन वेळा तरी मी स्वतः म्हणजे असं सगळे म्हणतात मराठी संस्कृतीत की शाळांनी कोर्टाची पायरी चढून आहे पण या लोकांनी निर्णयच असे के केले की आम्हाला कोर्ट सगळी मतदारसंघातली कामं सोडून आम्हाला जावं लागतं सुप्रीम कोर्टात पण लढेंगे जितेंगेबाडेकरांनी टीका केली आहे शरद पवारांवरती की मराठा समाजाला हा शरद पवार आहे आणि बाकी परत काय बोलतो हेडलाईन झाली गेला आहे शरद पवारांचं नाव भेट की हेडलाईन होते मी नवा पण नाही जो माणूस जेलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून गेलाय किंवा केस केली आहे तो जेलमध्ये असला तरी सुप्रिया सुरे ताकदी मी त्याच्या बाजूने उभी राहिले त्याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही भुजबळ साहेब पण जेव्हा जेलमध्ये होते मी गेलेले जेलमध्ये आणि याच्यात मला कुठलाही कमीपणा वाटत नाही जो माणूस आपल्या सुख दुःखात आपल्या बरोबर उभा राहिलाय त्याच्यावर कितीही कष्ट असले अडचण आली तर त्याच्या बरोबर उतरलंच पाहिजे त्याच्या अडचणीच्या काळात हे माझ्या आईने केलेले माझ्याचे संस्कार आहेत कर्नाटक घेतला पाहिजे तर त्याच्याकडे आपल्याकडे या गोष्टीची एक सरकारने निर्णय घेतला पाहिजे ना स्थानिकांना नोकऱ्यांसाठीच ते इन्व्हेस्टमेंट एम आय सी येतात स्थानिकांना कामावर घेतलंच पाहिजे चांगली गोष्ट आहे वा सरकारने इंडस्ट्रीशी बोलावं फुटबॉल भेटले होते साहेबांना त्यात दोन गोष्टी समोर आल्यात एक मराठा वाद आहे त्याच्यात साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि दुसरे सांगितलं जातंय की तिसऱ्या आघाडीसाठी कारण भाजप आता आदितदा टाळतोय असं एक चर्चा आहे म्हणून तिसऱ्या आघाडीसाठी एक वेगळा पर्याय समोर येतोय दुसऱ्या मला काय माहिती नाही तर मी सुप्रीम कोर्टात दिल्लीला होते जेव्हा बुधवार साहेब आले होते नाही मी इथेच होते कात्रज आपणच भेटलो आपण सगळेच कात्रजच्या त्या चौकात होतो डेव्हलपमेंट काम बघण्यासाठी बुधवार साहेबांमध्ये आणि जे काय बोलणं झालं ते मला वाटतं बुधवार साहेबांनी अतिशय पारदर्शकपणे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याच्यामुळे फार काय त्याच्यात चर्चा चांगल्या होती आले होते असं आपण सगळे म्हणूया